बोलू? ओके म्हणा की स्टार्ट.
ओके.
प्रथम महाराष्ट्र सरकारचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं, त्याचबरोबर आमचे अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांचं आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा, या सगळ्या महायुतीतल्या नेत्यांचं मी अत्यंत आभार मानतो. इथले उदयजी सामंत असतील, योगेशजी कदम असतील, शेखरजी निकम असतील, नितेशजी राणे असतील, रवींद्रजी चव्हाण असतील, या सगळ्यांचे मी एका गोष्टीसाठी आभार मानतो आणि ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या कसब्यातल्या संगमेश्वरमधल्या स्मारकाला आपण कालच्या बजेटमध्ये मान्यता दिली, बजेटमध्ये त्याचा उल्लेख केला, अशा प्रकारची बजेटची तरतूद करण्याचं मान्य केलं आणि सुरुवातीला असलेली सरदेसाई साहेबांची पाच एकरच्या जागेपासून याची सुरुवात करावी असं आपण जाहीर केलं. त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकार आणि या सर्व लोकांचं, शिवप्रेमींचं, सगळ्यांचं कौतुक करतो, त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद. पण पण आमच्या सगळ्या शिवप्रेमींची, आमच्या सगळ्या स्मारक अकरा मार्चला या ठिकाणी जो बलिदान दिवस आम्ही पाळतो, या आमच्या सगळ्या शिवप्रेमींची प्रामाणिक इच्छा आहे ती आम्हाला माननीय मुख्यमंत्री आणि वरील सगळ्यांपर्यंत पोचवायची आहे. ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराज एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व होतं, हे एक त्यागाचं अत्युच्च प्रतीक या असलेलं आहे, त्यांचं या ठिकाणचं पराक्रमाचं स्मारक भव्य दिव्यच असावं आणि ते किमान शंभर एकरामध्ये व्हायला पाहिजे असा आमचा आग्रह नाही तर आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा, संगमेश्वरवासियांचा हट्ट आहे. राईट? आमचा हट्ट आहे की एवढ्या मोठ्या जागेत ते व्हावं आणि मुंबई गोवा हायवे पासून जो छत्रपती संभाजी महाराजांचा मुख्य पुतळा असेल त्याचं दर्शन मुंबई गोवा हायवे पासून झालं पाहिजे. शंभर एकरातलं स्मारक उभं राहिलं पाहिजे. पाच एकर सुरुवात नक्की करा, परंतु पाच एकरावर आम्ही कार्यकर्ते समाधानी नाही. अत्युच्च स्मारक व्हायचं असेल, स्टॅच्यू ऑफ सॅक्रिफाईस म्हणून उभं राहायचं तर सरकारने पाच एकरामध्ये वाढ करून शंभर एकर जागेचं भूसंपादन सुरू करावं अशी आमची मागणी महाराष्ट्र सरकारला आहे. माननीय उदयजी सामंत असतील, शेखरजी निकम असतील, योगेशजी कदम असतील, महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री असेल, यांना आमचं जाहीर आव्हान आहे, यांना आमचं सांगणं आहे की आम्हाला किमान शंभर एकराच्या जागेत स्मारक व्हायला हवं, हा आमचा शिवप्रेमींचा हट्ट आहे. धन्यवाद. अण्णाभाऊ साठे सभागृह राणीबाग या ठिकाणी संध्याकाळी सात वाजता स्नेहभोजनाचा कार्यक्रम आणि वाढदिवसाचा शुभचिंतनाचा कार्यक्रम, त्याच्यासाठी जाहीर निमंत्रण. त्या कार्यक्रमाला दस्तूरखुद्द मुख्यमंत्री येतील, माननीय मुख्यमंत्री येतील, माननीय रत्नागिरीचे पालकमंत्री उदयजी सामंत येतील, सिंधुदुर्गाचे पालकमंत्री नितेशजी राणे आहेत, मुंबईचे सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलारजी आहेत, प्रवीणजी दरेकर आहेत, आमचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहेत, डॉक्टर उदय निरगुडकर साहेब पण आहेत. अशी अनेक मंडळी येणार आहेत. तर आपल्या सर्वांना, मुंबईतल्या लोकांना अठराचं निमंत्रण आणि कोकणातील लोकांना कोकणामध्येच कासार्डे कणकवली येथे एकोणीस तारखेला संध्याकाळी सातचं स्नेहभोजन आणि कार्यक्रमाचं निमंत्रण. हे पहिलं निमंत्रण माझ्या परिवाराच्या कार्यकर्त्यांच्या वतीने तुम्हाला देतो.
एकोणीस स्नेहभोजन.
स्नेहभोजन, शुभचिंतन आणि स्नेहभोजन अठराला मुंबई. त्याचं निमंत्रण रितसर देतो मी तुम्हाला ते.
हो.
दुसरा विषय म्हणजे संगमेश्वर कसबा येथे गेले पाच वर्ष ज्या गोष्टीसाठी अट्टहास करत होतो आम्ही कार्यकर्ते, आणि गेले अनेक वर्ष शिवप्रेमी सं छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी ज्यांनी आपलं आयुष्य, आपली राजकीय कारकीर्द अनेक कार्यकर्त्यांनी पणाला लावली होती, त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचं कालच्या बजेटमध्ये अजितदादा पवार आपले फायनान्स मिनिस्टर यांनी घोषणा केली. माननीय मुख्यमंत्री महोदयाने त्यापूर्वी त्याची घोषणा केलीच होती विधानसभेमध्ये. त्यामुळे महाराष्ट्र सरकारचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे अर्थमंत्री ज्यांनी बजेट सादर केला, बजेट प्रोव्हिजन केली, ते अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर ज्यांनी या सगळ्या गोष्टी त्याच्या पुढचा माननीय योगेश कदमजी असतील मंत्री महोदय किंवा माननीय उदयजी सामंत असतील यांच्याबरोबर फॉलोअप ठेवून ज्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करतायत, या सगळ्या मंडळींचे मी सिंधुदुर्गवासी, रत्नागिरीवासी, कोकणवासी, संगमेश्वरवासी आणि शिवप्रेमींच्या माध्यमातून आभार मानतो. एक भव्य दिव्य स्मारक या ठिकाणी व्हावं. सरदेसाईंच्या वाड्यातल्या पाच एकर जागेत तर नक्कीच व्हावं, परंतु त्याच्या आजूबाजूच्या आणखीन पन्नास एकर जागा, सरदेसाईंची उर्वरित जागा सोडून किंवा जो कोण राहत असेल किंवा ज्यांचा कामधंदा असेल काही व्यवसाय सुरू असेल तो सोडून जी काही मागच्या बाजूला, नदीच्या मागच्या बाजूला किंवा जी या संबंधित जागा आहे ती किमान पंचवीस एकर जागा तरी स्मारकासाठी हस्तांतरित करावी, म्हणजे ॲक्वा ॲक्वायर्ड करावी. ॲक्विजिशनला काय म्हणतात,
अधिग्रहण.
अधिकृत कर अधिग्रहण करावी असं माझं माननीय पालकमंत्री उदयजी, माननीय गृहमंत्री राज्य योगेशजी, या सगळ्या मंडळींना माझं सांगणं आहे की एक पंचवीस एकरामधलं किमान एक भव्य दिव्य स्मारक तिथे उभं राहिलं पाहिजे.
अधिग्रहण. अधिग्रहण.
छत्रपती संभाजी महाराजांची तर आपण तिथे मूळ स्मारक असेलच, पण त्याबरोबर ज्या ज्ञात अज्ञात सगळ्या मावळ्यांनी जे जे धारातीर्थी पडले, जे जे महाराजांच्या काळामध्ये कामी आले आणि ज्याने ज्याने स्वराज्य हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही परमेश्वरी इच्छा पूर्ण करण्यासाठी दोन्ही छत्रपतींना ताकद दिली. त्यानंतर दोन्ही छत्रपतींच्या निधनानंतर सुद्धा महाराष्ट्र ज्या मराठ्यांच्या ताकदीवरती उभा राहिला, त्या सगळ्या मावळ्यांचं एक सर्वसमावेशक असं पराक्रमाचं प्रतीक, एक त्यागाचं प्रतीक, एक स्टॅच्यू ऑफ सॅक्रिफाईस त्या ठिकाणी उभा राहावा अशी आमची मूळ कल्पना आहे आणि त्या कल्पनेला अनुसरून हे काम व्हावं अशी माझी महाराष्ट्र सरकार, पालकमंत्री उदयजी.